वाणगावच्या उड्डाण पुलावरून तप्त डांबर अंगावर पडून दहा महिला जखमी झाल्याची घटना गुरुवारी दुपारी घडली. ठेकेदाराचा हा बेजबाबदारपणा या आदिवासी महिलांच्या जीवावर बेतला असून महिलांवर तप्त डांबर पडून दहा महिला भाजून जखमी झाल्याची घटना वाणगाव येथे घडली आहे. महिलांना वाणगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. वाणगाव येथील फाटकाजवळ सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रेल्वे उड्डाणपुलाचे बांधकाम सुरू आहे. रेल्वे पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले असून कंत्राटदाराकडून पृष्ठभागावर डांबरीकरणाचे काम सुरू आहे. गुरुवारी दुपारी उड्डाणपुलावर डांबर टाकण्याचे काम सुरू असताना तप्त डांबर उड्डाणपुलाखाली उभ्या असलेल्या महिलांवर पडल्याने त्यांच्या शरीराची त्वचा भाजून दहा महिला जखमी झाल्या आहेत. जखमी महिलांना वाणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले आहे.
तिकडे बेडवरती झोपतोय.